बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी अफगाणिस्तानमधून. जुलै ऑगस्ट महिन्यात भयंकर पुराचा सामना करणारा अफगाणिस्तान एकतीस ऑगस्टच्या मध्यरात्री भीषण भूकंपानं हादरून गेला. पाकिस्तानी सीमेजवळ आलेल्या या भूकंपाची तीव्रता सहा रिश्टर स्केलवर होती. मात्र या भूकंपामुळे वित्तहानीसह जीवितहानीचं प्रमाण प्रचंड मोठं आहे. आतापर्यंत आठशेहून अधिक नागरिकांचा भूकंपामुळे मृत्यू झालाय. सर्वाधिक फटका सुदूर कुनार प्रांताला बसलाय, तर अनेक जण जखमी आहेत, कैक लोक बेपत्ता झालेत. अफगाणिस्तानामध्ये कसा विध्वंस घडलाय या भूकंपामुळे, पाहूया एक रिपोर्ट. दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ मध्यरात्री अकरा वाजून सत्तेचाळीस मिनिटं, स्थळ हिंदुकुश पर्वतरांगांमधील सुदूर कुनार प्रांत. रात्री सारा परिसर गाढ झोपेत असतानाच अचानक धरणीकंप झाला. रिश्टर स्केलवर सहाच्या तीव्रतेनं धरती हलू लागली आणि एकच गोंधळ उडाला. घरातून बाहेर पडण्याचीही उसंत फारशी कुणाला मिळाली नाही. अनेक जण झोपेतच घराच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले. अफगाणिस्तानातील नंगरहार प्रांतातील जलालाबाद शहराजवळ हा भूकंप झाला. शहरापासून सत्तावीस किलोमीटर पूर्वेकडे या भूकंपाचं केंद्रबिंदू होतं, अशी माहिती अमेरिकन भूवैज्ञानिक सर्वेक्षण केंद्रानं दिली आहे. तर जमिनीपासून केवळ आठ किलोमीटर खोलवर भूकंपाचं केंद्र होतं. तर पहिला धक्का बसल्यानंतर वीस मिनिटांनंतर पुन्हा चार पूर्णांक पाच तीव्रतेचा भूकंप आला. त्यावेळी केंद्र दहा किलोमीटर खोलवर होतं. त्यानंतर पुन्हा एकदा पाच तीव्रतेचा भूकंप जाणवला. या भूकंपामुळे आतापर्यंत आठशेहून अधिक नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळतेय. मृतांचा आकडा वाढण्याची भीतीही व्यक्त होतीये. तर अडीच हजारहून अधिक नागरिक जखमी झालेत. सर्वाधिक फटका कुनार प्रांताला बसलाय. तिथं मृतांची संख्या अधिक आहे. दरम्यान भूकंपानंतर एकच गदारोळ उडाला. नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण पसरलं. अनेक जण सैरावैरा पळू लागले. मातीच्या ढिगाऱ्याखाली आप्तजनांचा शोध घेण्याची धडपड वाढली.
आमच्या गावातली तर पंच्याण्णव टक्के घरं पडली आहेत. आमच्यातले अनेक जण मारले गेलेत किंवा जखमी झालेत. प्रत्येक कुटुंबात जवळपास पाच दहा जण जखमी आहेतच. जे कोणी आमची ही दशा पाहत असतील त्यांनी मदतीसाठी पुढे यावं. आम्ही आमची घरं गमावली आहेत. आमच्यासाठी कोणतीही मदत चांगलीच ठरेल.
अफगाणिस्तानात मुख्यतः मातीविटांची घरं बांधलेली असतात. अनेक घरं कच्च्या स्वरूपातलीच असतात. त्यामुळे सहा तीव्रतेच्या भूकंपाचा धक्काही सहन करू शकले नाही. त्यामुळे जीवितहानीचा आकडा मोठा आहे. नूरगुल, सोकी, वातपूर, मनोगी या जिल्ह्यांमध्येही नुकसान झालंय, अशी माहिती नंगरहार प्रांताच्या आपत्ती व्यवस्थापन विभागानं दिली आहे. जलालाबाद शहराजवळ हा भूकंप झाला. हे शहर पाकिस्तानच्या सीमेलगतचं एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र आहे. शहराची लोकसंख्या सुमारे तीन लाख इतकी आहे. इथं शेती आणि कृषी उद्योगही केले जातात. काबूल नदीच्या काठी हे शहर वसलेलं आहे. शहरी भाग असला तरी इथली घरं किंवा इमारती फारशा मजबूत अवस्थेतल्या नव्हत्या. त्यामुळे भूकंपाच्या धक्क्यांनी अधिक हानी झाली आहे. डोंगराळ भागात भूकंप आल्यानं या भागात भूकंपग्रस्तांपर्यंत पोहोचण्यात अडचणी येत आहेत. तर भूकंपानंतर भूस्खलनही झालं, त्यामुळे अनेक ठिकाणी रस्ते बंद पडले.
तालिबान सरकार या भागातील लोकांना बाहेर काढण्यासाठी हेलिकॉप्टरचा वापर करत आहे. दरम्यान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या संकटसमयी शोक व्यक्त केलाय. सोशल मीडिया एक्सवरून त्यांनी अफगाणिस्तानसाठी शोकसंदेश पोस्ट केलाय. या कठीण काळात आमच्या संवेदना आणि प्रार्थना शोकाकुल कुटुंबासोबत आहेत आणि जखमी लवकर बरे व्हावेत अशी इच्छा व्यक्त करतो. भारत भूकंपग्रस्तांना सर्वतोपरी मानवतावादी मदत पुरवण्यास तयार आहे. अफगाणिस्तानात याआधीही असे विनाशकारी भूकंप आलेले आहेत. विशेषतः हिंदुकुश पर्वतरांगा भूवैज्ञानिकदृष्ट्या सक्रिय असल्यानं इथं वारंवार भूकंप होत असतात. अफगाणिस्तान हे भारतीय आणि युरेशियन टेक्टॉनिक प्लेट्सच्या मध्ये स्थित आहे. ही फॉल्ट लाईन अफगाणिस्तानमधील हेरातपर्यंत जाते. प्लेट्समध्ये हालचाल होते तेव्हा भूकंप होतात. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी हेरातमध्ये सहा पूर्णांक तीन तीव्रतेचा भूकंप झाला. या भूकंपात तालिबान सरकारच्या दाव्यानुसार चार हजार जणांचा मृत्यू झाला, तर संयुक्त राष्ट्रांच्या आकडेवारीनुसार पंधराशे मृत्यूंची नोंद झाली. सहा जून दोन हजार बावीस रोजी पूर्व अफगाणिस्तानच्या खोस्तमध्ये पाच पूर्णांक नऊ तीव्रतेचा भूकंप आला. यात हजार नागरिकांचा मृत्यू झाला, तर कैक हजारो जखमी झाले. पंचवीस मार्च दोन हजार दोन हिंदुकुशमध्ये सहा पूर्णांक एक तीव्रतेचा भूकंप आला. सुमारे दोन हजार नागरिकांचा मृत्यू झाला, तर तीन हजार जण जखमी झाले. तीस मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी तखरमध्ये सहा पूर्णांक पाच तीव्रतेचा भूकंप नोंदवला गेला. यावेळी चार हजार ते साडेचार हजार नागरिकांचा मृत्यू झाला, तर दहा हजार जण जखमी झाले. अफगाणिस्तानमधील गेल्या वीस ते पंचवीस वर्षांमधले हे काही भीषण भूकंप आहेत. यात जीवितहानीसह वित्तहानीचंही प्रचंड नुकसान झालं होतं. दोनच दिवसांपूर्वी नंगरहार प्रांताला पुराचा मोठा फटका बसला होता. पुराच्या हानीतून सावरत असतानाच याच प्रांतात भूकंपामुळे पुन्हा मोठं नुकसान झालंय. Bureau report, N D T V Marathi.